मित्रांनो, आपण आपल्या काजूवरती आलोय. तुम्ही बघू शकता त्या बिया झालेल्या आहेत काजूवरती, छोट्या झालेल्या आहेत या बिया. तरी त्या काजूवरती बिया खूप झालेल्या आहेत. या छोट्याच बिया आहेत आणि या बिया थोड्या थोड्या तयार होत आहेत. तरी लवकरात लवकर या तयार होतील आणि कापण्यायोग्य होतील. याही बिया छोट्या आहेत अजून. तर पुढील काजू पुढील काजूवरती या काजूवरतीही बिया झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता छोट्या बिया झालेल्या आहेत याच्यावरतीही. तर मित्रांनो, आपण या काजूवरती बघू शकता की किती भरून आलेला आहे काजू. तरी आपण आता पुढील काजूवर जाऊया. आपण आता पुढील काजूवर जाऊया. या काजूवर तुम्ही बघू शकता या बिया झालेल्या आहेत.
देवदेवतांचा महाल कोकण,
तिथेही बिया झालेल्या आहेत.
प्रवास कोकण,
आपण पुढील काजूवर जाऊया. मित्रांनो, या काजू येथे बिया झालेल्या आहेत, योग्य कापण्यायोग्य झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता या बिया. सूर्य डोळ्यावरती महत्वाचे मावळता सूर्य, किरण त्याची डोळ्यावरती येत आहेत. तरी तुम्ही बघू शकता की बिया कापण्यायोग्य झालेल्या आहेत. तरी आपण या फांदीवरच्याही बिया पाहूया. या फांदीवरती तुम्ही बघू शकता कापण्यायोग्य झालेले आहेत. मित्रांनो, आपल्या काजू व काजूच्या बिया झालेल्या आहेत. मागील व्हिडिओमध्ये तुम्ही बघितले असाल की छोट्या बिया होत्या, तर आता त्या बिया मोठ्या झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता.
शांती आनंदाची नदीच ग्वाही,
वारा खूप सुटलेला आहे, तरी बिया झालेल्या आहेत.
मायेचा सागर प्रेमाचा डोंगर, मायेचा सागर प्रेमाचा डोंगर.
तरी दुसऱ्या काजूवरती बघूया.
आहे कोकण.
मित्रांनो, ह्या बिया कापण्यायोग्य झालेल्या आहेत, बघू शकता.
मुकुट मालवणीचा आहे कोकण.
ह्या बिया छोट्या आहेत अजून.
कोकण कोकण. पावसातल्या लावणीची मौज ही कोकण. गौरी गणपतीतला गाजावाजा कोकण. कला रत्नांची खाण ही कोकण.
याही बिया कापण्यायोग्य झालेल्या आहेत, बघू शकता.
दशावताराची झिंग ही कोकण. हे गड किल्ले क्रांतीची निशाणी, निनावी तीरगे थोर छत्रपती. होते इथे पावन गंगेतून गंगा माई. जन्म कोकणातला गत जन्मीची पुण्याई. कोकण कोकण
मित्रांनो, खूप वारा सुटलेला आहे. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओंसाठी बघत राहा आपला यूट्यूब चॅनल. तरी आपण भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना माझा नमस्कार.